ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हलकर्णी महाविद्यालयात परिस स्पर्श योजनेअंतर्गत कार्यशाळा. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, महाराष्ट्र शासन आणि महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षामार्फत परिस स्पर्श योजनेअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील उपस्थित होते.
या कार्यशाळेसाठी मार्गदर्शक म्हणून न्यू कॉलेज कोल्हापूर येथील नॅक समन्वयक व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर नॅक सदस्य डॉक्टर निलेश पवार उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर बी. डी. अजळकर, नॅक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर राजेश घोरपडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर ज्योती भटकर यांनी या कार्यशाळेमागचा उद्देश व हेतू आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला. या कार्यशाळेसाठी परिस स्पर्श योजनेअंतर्गत हलकर्णी महाविद्यालयाशी संलग्नित विविध महाविद्यालयाचे प्राचार्य व नॅक समन्वयक उपस्थित होते. ही कार्यशाळा दोन सत्रात संपन्न झाली. डॉक्टर निलेश पवार यांनी नवीन शैक्षणिक धोरणानुसार बदलत्या नॅक मूल्यांकनाचे स्वरूप, त्याचबरोबर महाविद्यालयाने नॅक मूल्यांकनाला कशा पद्धतीनं सामोरं जावं अशावरती प्रकाश टाकला. अध्यक्ष भाषण गोपाळराव पाटील यांनी केलं. आभार डॉक्टर ए. व्ही. पाटील यांनी मानले. या कार्यशाळेसाठी विविध संलग्न महाविद्यालयातील प्राचार्य, नॅक समन्वयक, प्राध्यापक, महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.